हाय, नमस्ते, राम राम, अ, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली बरं का आता आणि मी व्हिडिओ चालू केलेला आहे. आजचा आहे दुसरा दिवस. आता आपले राहिलेले तीन दिवस. हां, तर आहे ना, तीन दिवस राहिलेत अजून लग्नाचे. हां, तर आजचा पण प्रोग्राम जे पण काय असेल ना ते तुम्हाला दिसणार आहे. डान्स, नाच, गाणं सगळं सगळं दिसेल. आणि आज माझ्या डोळ्याला काहीतरी लागलंय हो का, डोळ्याला काहीतरी लागलंय त्याने लय लय डोळा दुखायला लागलाय, लय डोळा दुखायला लागलाय. लागलं काय नाही बरं का, कसं झालं माहिती आहे का, हे रात्रभर जागतोय ना आम्ही. संध्याकाळी नऊ वाजता चालू केली ती गाणी, डान्स डान्स, तर रात्री दोन वाजले, दोन वाजले रात्री दोन झोपायला. आणि सकाळी परत सहा वाजता उठलो आम्ही. सकाळी सहा वाजता उठल्यामुळं झोपच नाही झाली आणि त्याने डोळा एवढा दुखायला लागलाय, एवढा दुखाय दुखायला लागलाय की लय. आणि पाहुणे रावळे पण येते, ते चालू आहे पाहुणे रावळे. आज कोण कोण येतंय, उद्या अजून एक ननंद येणार आहे माझी, नंदेची पोरं यायच्यात, सगळं दाखवाल तुम्हाला. हा, तर चला असाच व्हिडिओ येत राहील तुम्हाला आणि बघत राहा. आता मी खरं जर म्हटलं तर मी किचनमध्ये आहे आणि किचनमधनं मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आता तुम्हाला माझ्या दोन नंदा, रवीना, रवीनाची पोरं, रवीनाचा नवरा, एवढी माणसं दिसत्याल. ऋषी, रोहन, नवरदेव नवरदेव आणि मी आज एवढी आहेत. आता उद्या वाढणार, उद्या किती वाढत्यात, कोण कोण वाढत्यात तो पण तुम्हाला व्हिडिओ येऊन जाईल, बघत राहा. हां, डान्सचे पण आज ह्यातच येणार आहेत. तर स्वयंपाक मी काय काय केलाय, काय काय नाही, फक्त काय केलाय हा तर ते तुम्हाला दाखवते. मी सकाळी बनवलं होतं काय, आत्ता मी काय बनवलंय, रवीनाचं काय चाललंय, काय करते रवीना, माझ्या नंदा काय करत्यात. तर माझ्या नंदाला कडक येता, कडक लक्ष्मी आहे, हम्म त्यांच्या पुढं काय चालत नाही, लय येत कडक. त्याच्यामुळं माझे डोक्यावर पदर आणि ते असतं, म्हणजे इकडं वेगळं सिस्टम वेगळं आहे. हां, पण छान वाटतंय, मस्त वाटतंय. तर चला घ्या काळजी. आता मी दाखवते व्हिडिओ आणि माझा ड्रेस कसा वाटतोय, छान वाटतंय ना? चला तर मग चला, स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाकामध्ये ह्या का आता काय बनवलं दाखवते. आत्ताच बनवली बरं का मी डाळ, कारण एका ह्याच्यात आहे ना, ह्या का एवढं पातेलं गच्च भरलेलं आहे. आता उद्या मोठं पातेलं अजून. आता ही डाळ कशा कशाची तुम्हाला सांगणार पण आहे मी. तर ह्या का ही अशी डाळ बनवलेली आहे.
हा का, हरभऱ्याची, अख्खा मसूर, मुगाची आणि अर्धा मसूर, म्हणजे चार प्रकारची डाळ बनवली ही. तर हे आता कारण परिवार मोठा झालेला आहे. आणि हे का कसा कालवा चाललाय, तरी पण मी बोलायला लागले तुम्हाला. हे का ही अशी अशी डाळ बनवलेली आहे बघा. मोठं तगार लावलंय, हा मोठ्या पातेल्यामध्ये म्हणजे बनवते. हे का, हे का कशी वाटते डाळ. हा कुणी पण या आणि कुणी पण खावा, तुम्ही पण या मस्तपैकी. आता मी माझ्या नंदांना जेवण देते गरमागरम, कारण आता मग संगीत संगीत चालू होतंय आणि संगीत चालू झालं की मग जेवायला टायमिंग लागत नाही, कारण शेजारचे आमचे नातेवाईक अजून आहेत ना, ते पण येतात ना, त्याच्यामुळं. हिथं पण डाळ बनवलेली आहे, ही फक्त पोरांसाठी बनवली डाळ. हा म्हणजे ऋषी रोहनची पोरं आहेत ना, तिखट खात नाहीत. आणि आता लग्नाच्या ह्याच्यात तिखट जेवढं चालू करत चाल ना तेवढं चांगलं. तर आता ही रवीनाच्या पोरांसाठी अशी फिक्की डाळ बनवलेली आहे आणि ही अशी तिखट डाळ बनवली, हे बघा. तर हे झालं आता हिथलं. आता तुम्हाला मी दाखवणार आहे मस्तपैकी बाहेर रोट्या कुठं बनवायला लागल्या ते पण दाखवते मी. चला चला आता आलोय आपण बाहेर. तर संध्याकाळी ह्या का इथं डान्स होतो, इथंच नाच गाणं आणि इथंच ते डीजे लावते. ते डीजे म्हणजे ते वाजायचं नसतं का तसलं मोठा बॉक्स. बॉक्स कुठे आहे का ते? कोणसे में? हा हे का हे बॉक्स, हे का हे बॉक्स, हे गाणी लावते, ह्याच्यावर नाचायचं मग. हे का इथं केलेलं काल पोरांचं. आणि हे ढुमकं म्हणजे ना का ते ढोलकी, ढोलकीच्या तालावर हे का घुंगराच्या बोलावर, हे का हे ढोलकी हे बघा. हे तर इथंच होतंय नाच गाण्याचं, इथं केलेलं आहे स्पेशल. हा का थांब दाखवते तुम्हाला. ही आहे माझी ननंद. दीदी हाय कर दो.
हाय.
हाय बसले, आराम है, ठीक हो?
हाँ ठीक हूँ.
ठीक. हाँ अब खाना खाना है ना?
हाँ खाना खाना है.
हाँ आ जाओ खाने के लिए.
हाँ रे,
नो कहते आप भी आ जाओ.
आप भी आओ.
<laughs> देखो आप भी आ जाओ. दीदी हाय कर दो.
हाय.
ही माझी दुसरी ननंद बरं का, दोन नंबरची. आणि ही रवीना. आणि रवीनाचं बघा काय चाललंय, मस्त रोट्या बनवा लागली चुलीवर. रवीना हाय कर दे.
हाय.
या जेवण कराय म्हणाव.
या जेवण करायला.
गरमागरम रोट्या,
होय ना, व्हिडिओ बनावा.
अच्छा अच्छा.
गरम गरम रोट्या, गरम गरम व्हिडिओ करायला म्हणाव जेवायला.
<laughs> व्हिडिओ करायला.
हाँ, ए हाय कर दे रोहन. दीदी बताओ, ये है ना चैनल है.
हाँ हाँ ना, अच्छा है.
हाँ हाँ, और चैनल पर वीडियो डाला करो ना, तो उसकी वजह से ये बनानी पड़े है एक दिन. तो ये सुबह तो मैंने स्टार्ट ना करया, अब मैंने का शुरुआत करू.
ना, अच्छी बात है. हाँ, अब कर दे.
ते रवी नाही काय चुलीवर बनवायला लागलेली आहे रोट्या. आणि या कुणाला जेवायचं असेल तर मस्तपैकी डाळ रोटी खाओ, प्रभू के गुण गाओ.
मम्मी रोटी बतेरी होंगी, रोटी बहुत होंगी.
हा हाँ, वो तेरी बुआ आरती दूंगी रोटी घाल कर मैं.
थोड़े चावल बना लेना, थोड़े कम पड़ जाए रोटी.
हाँ ना, वो बाद में देखेंगे. चावल भी रहे है का बाहेर. ए हाय कर दे रे. हाय. हे का इथं जावाय बसल्यात, हे का हे जावाय रवीनाचा नवरा, हे तर ऋषी, इथं रोहन. हे हातात बघा ते कांगणा असतो ना हातात बांधतात, दाखव रे इकडं. हे का हे असा हातात कांगणा बांधतात. आता हे लग्न होस तर सुटणार नाही हातातला कांगणा.
पायात पण आहे.
आणि पायात पण आहे, ह्या का पायातला असा आहे. नवरदेव असल्यावर असं बांधावं लागतं. ऋषी रोहन तुझं पण दाखव की नवरदेव तू पण आहे. हे का दुसरा नवरदेव, हे का असं. आणि पायाचं हाय कर पहिले तर.
काय?
हा, आणि पायाचं पण तिकडनं दाखव. हे का असं बांधावं लागतं.
चक्कू भी खुल गया इसका तो.
हा ते खुलत असतं.
इसका चक्कू भी खुल गया और यो भी खुल गया तेरा.
तर हे असं मस्तपैकी वातावरण झालेलं आहे.
यो बीच से ऊपर
सफाई सगळी केली, लय सफाई केलेली आहे बघा असं.
ना, मेरा नहीं है.
आता हे लग्नाचं घर आहे ना, त्याच्यामुळे. रोहन ये कुछ लिखा आया है.
हटा दिया फिर कौन से दिया.
<laughs> तर चला आता मी जेवायला देते बरं का माझ्या नंदनला. भेटू आपण मस्तपैकी संगीतमध्ये, है ना रवीना?
हा,
संध्याकाळी. आता आम्ही जेवण करतोय म्हणा तुम्ही पण.
जेवण करून आंघोळी पिंगोळी करून तयार होईन मग.
आणि मग रवीना म्हणते जेवण करणार, आंघोळ वगैरे करणार, संध्याकाळी मस्तपैकी नाचायला तयार. कारण आता पाच दिवस हे संगीत असणार म्हणजे असणार, है ना. तर ह्या अशा मस्तपैकी रवीनाच्या रोट्या चाललेल्या आहेत. आता मी देते जेवायला. भेटू आपण संध्याकाळी गाण्याच्या टायमाला. हा चला तर मग. आणि कोणाला जेवायचं असेल तर मस्त गरमागरम डाळ, चुलीवरच्या रोट्या. हा आता आम्हाला आहेत ना जेवण करून आंघोळ करायची, नंतर आंघोळ करून मग सगळे लेडीज येतात. मग लेडीज आल्या ना सगळ्या नटून लय नटून थटून येतात. मग मस्त मेकअप शेकअप करायचं आणि मस्तपैकी नाचायचं. तर चला भेटू नंतर. हा.
चला, ह्या का हे असं जेवण सकाळी मी केलं तर ह्याची चटणी, टमाटे टमाटे गंठे, गंठे म्हणजे कांदा, त्याची चटणी झणझणीत अगदी बनवली होती. आणि आत्ता बनवलेली आहे डाळ गरमागरम. आणि ह्या का ही चटणी. आता हे माझ्या नंदला जेवण. आणि हे ह्याचं कशाचं बरं लोणचं कशाचं असतंय हे, आ, लक्षात येत नाही बघा कशाला, काय म्हणतात ह्याला, आंब्याचं, हां हां कैरीचं लोणचं, हा आंब्याचं लोणचं, चटणी. अहो लय गोंधळल्यागत झाले खरंच. आणि मस्तपैकी डाळ. आता तिकडून रवीना बाहेर चुलीवर रोट्या बनवती, मस्तपैकी रोट्या देती आणि जेवण माझ्या नंदेला. तर चला भेटू आपण रात्री. चला आज ह्या का बांगड्यावाली बोलवली आम्ही. हे बघा
देखो जो सारी आन रखूंगी मैं करा नहीं मैं क्यों पहनूंगी।
आज कासारीन बोलवली बांगड्या भरायला. तर ह्या का असं बांगड्या भरायला लागल्यात.
ए फोन देख,
हा आहे का,
मैं तो जानी हूँ कमला नंद में कब भांगड़े तो उसमें बोल अपनी बात।
हा का, हाय का,
भांगड़े
बंगड़े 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 चूड़ी
हा का बांगड्या का लागल्यात गाण्याला बांगड्या.
बांगड़े
ले लो, कौन से लोगे आप?
हा का.
आया मणि वाला
कड़े ये है बस और ना है।
हम्म, कड़ी है।
ये तो तुम करी मत कड़े कड़े रखूं।
तर आता बांगड्या भरायचं काम चालू आहे.
मैं तो ये ले रही हूँ, आप तो कह रही थी।
हे बांगड्यावाली आहे बघा.
पूरी बुआ काटी बात करेंगे
आणि हे का हे घेतलं बारीक पोरांसाठी, पोरींसाठी.
तुम बता दो।
हा
नहीं आए
आप ये ली दे ये ली दे ये ये भी ठीक
रवीना दाखव तुझ्या बांगड्या. ह्या का रवीनाने भरल्या बांगड्या,
हाँ, ये भी ठीक है बुआ।
है।
हिरव्या बांगड्या हो का रवीनाने पण भरल्यात. मस्त छान छान. दोन न्यू करी ये न्यू हात. ह्या का रवीनाच्या, थांबा थांब तिथंच हे भरल्या.
ए ये बना दे भाई, ए दे ये चूड़ी पर मेरा हाथ की साइज की न्यू देख लिए जो लेकर भी जा मैं कहीं प्रोग्राम में जावा है ना हम कहीं कहीं प्रोग्राम।
आता रवीनाचं झालं, आता हे भरती बघा माझी मोठी ननंद.
मेरे तो मल्टी कलर दे दे बात छुट्टी बस
आप कौन से भरोगे लोगे?
मल्टी
फिर मल्टी मल्टी कलर माझी ननंद ही मल्टी कलर. आप कौन सी?
ये कौन सा है यो? ये
<laughs> फिरोजी.
फिरोजी
फिरोजी कलर है मेरे।
फिरोजी कलर पसंद है बड़ी ननद का,
फिर <laughs> मेरी ननंद ला फिरोजी कलर पसंद है,
बड़ी वाली का।
बडी वाली का. ह्या का अशा पण बांगड्या आहेत बघा.
चूड़ा पहन लो ना आप तो।
ए चूड़े मेरे दोरे दे वो धरे सूट के साइज के ले रही हूँ और कलर के।
आज बांगड्याचा प्रोग्राम.
प्रोग्राम होता रहे भाई, कहीं बाटी काम में जाते रहते हैं, कल राजा कहीं भी जाना पड़ जाए भाई।
तर चला आता भेटू आपण. मस्त बांगड्या भरायचं काम चाललंय.
ये छोटे हैं भाई,
आणि संध्याकाळी बरं का,
इसमें दो चार भी, दो दो भी हैं।
छोटे हैं। हाँ दो चार
ह्या का रात्र झाली बघा आता संध्याकाळ. बाहेर चूल पेटवली, अंधार पडलाय अंधार.
देख ले मेरा हाथ देख ले, इसी हो दो चार में
दिखाइए।
होय का
तार लोगे आप
आणि आत्ता आली कासारी.
मेरा देख भाई, पर नू देख पर उनको ना मेरे लेकर
हाँ
हा का अंधार पडलाय बाहेर, दाखव का
अंदर।
तार लेके चढ़ा लोगे आप।
हाँ, एक चूड़ी चढ़ा के तार के दिखा दिए यो रो
अंधार पडलाय बघा. हाय सगळा अंधार झालेला आहे. लाईटी लागल्यात ह्या का लाईटी.
चाहे कुछ भी लागते हो, भाई कहूँ बेटा कहूँ कुछ भी कहूँ।
आता कासरीन आली, बोलवले कासरणीला. तर असं बांगड्या भरायचं काम चालू आहे बघा. हाय का
अच्छा हाँ, लो ये थाप तो ये ले लो ले।
चाललंय बरं का आता बांगड्या भरायचं. भेटू आपण रात्री. हा चला का रवीनाथ चाललंय जेवण मस्त पैकी. त्या का त्या हा हा का
या सगळ्या जेवायला, या सगळ्या जेवायला.
या सगळेजण जेवायला म्हणती रवीना. रवीनाचं जेवण चाललेलं आहे. आणि हे बघा हे सामान आलेलं आहे. आणि मी पण बांगड्या भरल्यात. हे बघा मी बांगड्या भरल्या लग्नाच्या, लग्नाच्या बाई लग्नाच्या बांगड्या भरल्या लग्नाच्या, लग्नाच्या बाई लग्नाच्या. हाय आज कासरीन आलती बरं का. आजचा दिवस कासरणीचा. बांगड्या भरल्या बघा. कशा आहेत बांगड्या माझ्या? आहेत ना छान छान. मी थोड्याच भरल्या बरं का, जास्त नाही भरल्या. हा का हाय का कशा वाटल्या बांगड्या? रवीनाने पण भरल्या. तर रवीनाच्या त्या का हातात दिसतात का त्या का? आणि ते ह्या का रवीनाच्या बांगड्या, हे रवीनाच्या बांगड्या.
माझ्या अर्ध्याच्या अजून अर्ध्या घालणार आहे मी
रवीना म्हणती माझ्या अर्ध्याच बांगड्या घातल्यात मी, अर्ध्या बांगड्या अजून घालणार आहे रवीना.
आंघोळ केल्यावर.
आणि आता हे आलाय नवरदेव, त्याने आंघोळ केली आणि ते नाही का लावतात हळदी, हळदी वगैरे लावले त्यांच्या तोंडाला. आंघोळ्या झाल्यात. आणि ह्या का इथं पूजा, ह्या का इथं पूजा चालू आहे. पितळाचं ताट आणावं लागतं. हो का ह्या पितळाचं नवीन ताट आणायचं आणि त्या ताटामध्ये हे बघा ह्या असं पूजा मांडायची. आणि हे बघा इथं काल गुलगुले बनवलेले ते ठेवल्यात. आणि हे हे जे ना हे गव्हाचं पीठ असतं ना, गव्हाच्या पिठाचा गव्हाच्या पिठाचा हे बनवलाय दिवा. आणि मग इथं पूजा करायला बसतात दोघं, ऋषी आणि रोहन. आणि ते थापे कधी लावणार काय? थापे कवा आहेत
पोस्ट
रवीला? थापे
जिस दिन बरात चढ़ाई उस दिन
मराठीत सांगायचं असतं ना ग बाळा.
जवा वा, वरा काय म्हणतात बरातीला आता
आणि जेव्हा वरात निघते ना त्या दिवशी ना, हा जेव्हा वरात निघते ना त्या दिवशी इथं थापे लागणार हे तर भिंतीला.
त्या दिवशी. हा ना आता तर आता पण मेहंदी के छापे उसे दिन लग्या करा एक एक आंगली के नु जिस दिन बाल बैठा करा.
हा फिर क्यों ना लगाया?
ये मैं बुआ करती तो कौन है, मैं अपने आप तो
फिर तू बूझती भी कोन्या, तेरा याद है कोन्या, नो कह देना।
ह्या का ह्या रोहन
याद है मेरा।
कौन है आज?
काय मला बुवा कही थी.
हातात कंगना कंगना कंगना, आय.
हाय.
डोळ्यात काजळ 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 नवर देवाच्या.
काजल थोड़ी है.
कालचं काजळ अजून नाही निघलं.
<laughs>
हा, तिकडं हळदी दाखव गालाची, तिकडचे ते गाल ते गाल.
हम्म.
ह्या का अशी हळदी लावायची. आणि ह्या असं कंगना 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 असं. आणि त्या का तिकडे एक नवरदेव काम चालू आहे त्याचं. तर चला अशा प्रकारे मला ना ते आता गाण्यावाले येतील तेव्हा मग मी आहे ना उभे व्हिडिओ बनवणार आहेत. आणि आता हे व्हिडिओ लय मोठं होतं, मग कोण बघत नाही, त्याच्यामुळे आजच्यासाठी मला वाटतं बाय करावं आहे ना रवीना. Bye
bye.
Bye.
Bye. आणि तिकडे माझ्या जावा पण आहेत बरं का, त्या का त्या रूममध्ये आहेत त्या का तिकडं नंदा नंदा ननंदबाई ननंदबाई तेव्हा का काय का
जा बाबा नंदा. अरे दूध जरा ठेवलं. ऋषी,
फिर दूध धर के तो रोटी खावा लगी.
ऋषी का कही थी ना.
तिकडं माझ्या दुसऱ्या रूममध्ये बसवल्यात त्या.
एक काम होना चाहिए पहले.
आणि मी इथं तर ऋषी रोहनने आणलेले हातात काय दाखवते तुम्हाला. हे आहे तूप, हे गावरान तूप आहे. हे का हे का हे गावरान तूप आहे. आणि हे माझ्या डोळ्यात घालायचंय आत्ता, त्याच्यामुळे मी इथं बसलेली आहे. ह्या का बांगड्या भरून मस्त बांगड्या भरून बसलेली आहे मी.
ये दीदी क्यों कर लगे?
हम्म. आता माझ्या डोळ्यात हे घालणारे हे औषध तुपातलं तूप.
क्यों कर लो?
ह्या का ऋषी पण आला. हाय करते ऋषी.
हाय यो दवाई की तो ड्रॉप है इसमें.
ह्या का ऋषीच्या पण हातात कंगना कंगना कंगना. एवढा काळा का दिसताय रे तुम्ही?
दीदी डाल देगी.
अरे लयच काळा दिसतोय ऋषी का बाबा? हा मग काय तर उभं राहिलेच काळा दिसला, काय माहिती कशासाठी.
ना, फ्लेक्स रिफ्लेक्शन पड़ता है.
हा त्याच्यामुळे लाईटी लाईटीमुळे होतंय बरं का. हा आता बरोबर आहे बघ. अरे वा, ह्या का ऋषीला पण हळदी लागली, हळद लागली ग ग बाई, हळद लावूया ग, हळद लावूया ग ग बाई, हळद लावूया ग.
हळद लावया ग.
बाय कर दे ऋषू,
बाय. कधी टॅट.
चल बाय कर दे. घ्या सगळ्या घ्या सगळ्यांनी काळजी.
बाय. पाछे वाले.
भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या. आता जर उभं येतील व्हिडिओ तर तुम्हाला ते शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसेल. बाय. हसतोय नवरदेव लय खुश आहे, नवरदेव लय खुश हसतोय.
बाय.